A T M फोडण्याच्या प्रयत्नात एकवीस लाखाची रोकड जळून खाक. डोंबिवलीतील धक्कादायक घटना, पोलिसांकडून तपास सुरू. डोंबिवलीतील गरीबाचा पाडा येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीनमध्ये चोरीचा प्रयत्न झाला आहे. ही घटना रात्रीच्या सुमारास घडली असून आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी याबद्दल माहिती दिली आहे. चोरट्यांनी गॅस कटरचा वापर केल्याने एटीएम मधील एकवीस लाखाची रोकड जळून खाक झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. इतकेच नाही, चोरट्यांनी सीसीटीव्हीचा डीव्हीआर लंपास केला आहे. या घटनेचा तपास विष्णुनगर पोलिसांनी सुरू केला आहे.
हे एस बी आयचं ए टी एम आहे आमचं. अ, इथे थेफ्ट अटेम्प्ट झाला आहे, म्हणजे चोरी करण्याचा प्रयत्न झाला पूर्णपणे. अ, चोरांना कॅश तर नेता आली नाही, पण त्यांनी पूर्ण ए टी एम पूर्ण कॅश सगळं जाळलं आहे, पूर्ण नुकसान करून टाकलं आहे पूर्ण ए टी एमचं. तरी अंदाजे वीस लाखाच्या वरती कॅश होती अंदाज. सी सी टी व्ही फुटेजचं वगैरे त्यांनी सगळं म्हणजे कटिंग वगैरे केलं आहे, सगळे फुटेज वगैरे कटिंग केलेत त्यांनी, म्हणजे कॅमेरा वगैरे सगळे त्यांनी अ, हे करून टाकलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.